sant tukaram maharaj यांचे अकरावे वंशज असलेल्या शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिरीष महाराज मोरे यांनी dehu येथील निवासस्थानी आत्महत्या केली. हलाखीच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिरीष महाराजांनी हा निर्णय घेतल्याचे सांगितले जाते. याबाबत अद्याप अधिकची माहिती समोर आलेली नाही. प्राथमिक माहितीनुसार शिरीष महाराज मोरे मंगळवारी रात्री जेवण झाल्यानंतर आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेले होते. मात्र सकाळी बराच वेळ होऊनही त्यांनी दार उघडले नव्हते. दार वाजूनही आतून कोणताही प्रतिसाद न आल्यामुळे दरवाजा तोडण्यात आला. यावेळी शिरीष महाराज मोरे यांचा गळफास लावलेल्या अवस्थेतील मृतदेह दिसून आला. त्यांनी आपल्या उपरण्याने खोलीत गळफास लावून घेतला. त्यांच्या पश्चात आई, वडील असा परिवार आहे. त्यांच्या आत्महत्येच्या घटनेमुळे dehu गावात शोककळा पसरलेली आहे. घटनेचा आर्थिक तपास dehu रोड पोलीस करत आहेत. शिरीष महाराज मोरे यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. त्याला कंटाळूनच त्यांनी आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलले. शिरीष महाराज यांनी खोलीत एका suiside नोट लिहिली होती. रिटेक. शिरीष महाराज यांनी त्यांच्या खोलीत एक suiside नोट लिहून ठेवली होती. त्यामध्ये आत्महत्येचे कारण स्पष्ट केले आहे. वीस दिवसांपूर्वीच शिरीष महाराज मोरे यांचा साखरपुडा झाला होता. नुकताच त्याचा टिळा झाला होता. वीस फेब्रुवारी रोजी मोरे यांचा विवाह होणार होता. ते उदरनिर्वाहासाठी प्रवचन आणि कीर्तन करायचे. त्यांच्या निगडी येथील इडली उपहारगृहात देखील रिटेक त्यांचे निगडी येथील इडली उपहारगृहात देखील होते. त्यामुळे त्यांना फारसे उत्पन्न मिळत नव्हते. रिटेक त्यामधून त्यांना फारसे उत्पन्न मिळत नव्हते. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. शिरीष महाराज मोरे हे अवघ्या तीस वर्षाचे होते. पुढील काही महिन्यांमध्ये त्यांचे लग्न होणार होते. मात्र यापूर्वीच त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. तुकाराम महाराजांचे म्हणजेच sant tukaram महाराजांचे वंशज असलेले शिरीष महाराज मोरे यांचा आत्महत्येच्या बातमीने रिटेक sant tukaram महाराजांचे वंशज असलेले शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येच्या बातमीने dehu एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान प्राथमिकदृष्ट्या आर्थिक विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केल्याचे कळत असल्याचे dehu रोड पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितलं.